पनवेल परिसरात दत्तजयंती उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. दत्तजयंतीनिमित्त पेठ येथे ओवे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य जयेंद्र शेळके यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच खिडूकपाडा येथे महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्यामार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आले. तर तळोजा भोईरपाडा येथे लायन्स क्लबच्या माध्यमातून आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी धार्मिक कार्यक्रमांनाही मोठा उत्साह पाहायला मिळाला. योगीनगर येथे यशवंत महाराज मठात पंडित शौनक अभिषेकी यांची अभंगवाणी संपन्न झाली. तसेच परिसरात भजन, कीर्तन, हरिपाठ आणि इतर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून दत्तजयंती साजरी करण्यात आली.
सालाबादप्रमाणे दत्तजयंती आपल्याकडनं होत असतं, पण यावर्षी काहीतरी एक असं आपल्याला वेगळा करायचं होतं जेणेकरून लोकांची सेवा घडावा. तर आपण PMCचे डॉक्टर्स टीमना भेटलो, वाशीचे MGMचे डॉक्टर होते, त्यांच्याशी डिस्कस केल्यानंतर, त्यांशी चर्चा केल्यानंतर त्याही सहकार्य केलं आपल्याला का आपण महाशिबिर आरोग्य ठेवू. पण या महाआरोग्य शिबिराला तिथल्या स्थानिक प्रतिनिधी लोकांनी पण सहकार्य केलं आणि जास्तीत जास्त ग्रामस्थांनी सहकार्य केलं. त्याच्यानंतर आपण आधार कार्ड आणि आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड हे काढून देण्याचं सुद्धा काम केलं. आणि त्याचाही लोकांनी स्थानिक आता दत्तभक्त दत्तजयंतीचं औचित्य साधून हे सर्व केलं आहे, त्याच्यामुळे दत्तभक्तांना त्याचा नक्कीच लाभ घेतलेला आहे. म्हणजे नाहीत म्हटलं तरी आधार कार्ड आरोग्य शिबिरात 200 ते 300 लोक याचा भक्तांनी लाभ घेतलेला आहे.
आणि आरोग्य शिबिराला
आरोग्य शिबिराला सहकार्य जे आहे ना, मोलाची ज्याही साथ दिले ते डॉक्टर PMCचे डॉक्टर्स टीम आहे आणि वाशी MGMचे डॉक्टरही सहकार्य केलेलं आहे. त्यांचे सुद्धा खूप मनापासून आभार मानेन मी.
बरं, एक गोष्ट, एक तर शेतकरी कामगार पक्षाचे आपण कार्यकर्ते आहात आणि प्रभाग 3 मधून आपण इच्छुक आहात असं देखील बोललं जात आहे. तर बघा, शेतकरी कामगार पक्षाचं नाव घेतल्यानंतर इथे तुमचे पदाधिकारी आलेले आहेत. बोला बोला.
इच्छुक असं नाही, प्रभागामध्ये वेळोवेळी कोणा जर काही वेळ प्रसंग आला तर धावून जात असतो. अशी आशा वाटतो की लोकांची आणखी कामं माझ्या हातून होत असतील आणि संधी आले ते इलेक्शनचं एक माध्यम आहे. नगरसेवकच झाला पाहिजे. नगरसेवकच्या एक बरेच खूप राईट्स आहेत, महानगरपालिकेच्या सुविधा असतात, लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं काम आहे. जर मला संधी मिळाली, माझी इच्छा आहे, पण माझे जे वरिष्ठ ठरवतील, मेन गोष्ट मी इच्छुक आहे अशातला नाही, माझ्या जर वरिष्ठांनी ठरवला का जयेंद्र शेळकेला उमेदवारी द्यावा तर मी निश्चित घेईन. आणि त्याही सांगितलं जयेंद्र तू नाही तर दुसरा कोण आला तर त्यांना सुद्धा माझा पाठिंबा आहे.
तर जयेंद्र शेळके यांच्या माध्यमातून हा दत्त जयंतीचा उत्सव अतिशय म्हणजे उत्साहात साजरा होत आहे. विविध कार्यक्रम त्यांनी आयोजित केले, आपण देखील त्याचे साक्षीदार झाला. थोडक्यात काय सांगायला विषय?
नाही, जयेंद्र शेळके आमचा अतिशय हुरहुरी कार्यकर्ता आहे. गेल्या 8-10 वर्षापासून या दत्त जयंतीला सातत्यानं माझी भेट असते. आणि आता ज्या गोष्टीचा उल्लेख केला की प्रत्येक पक्षाला शेवटी काय हवं असतं की आपला जो काय कार्यकर्ता आहे तो तळागाळातल्या लोकांसाठी, आज दत्त जयंतीचा उत्सव आहे, खरं तर धार्मिक कार्यक्रम आहेत, पण इथे बघितलं तिथं आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केलेलं आहे. म्हणजे या धार्मिक कार्यामधनं सुद्धा एक सामाजिक जाणीव त्यांनी जोपासलेली आहे. तर अशा प्रकारच्या कार्यकर्त्याला लिफ्ट करण्याचं काम हा प्रत्येक पक्ष निश्चित करत असतो आणि आम्ही तसा प्रयत्न नक्की करू.
येत्या निवडणुकीमध्ये या गोष्टीचा सगळा विचार केला जाईल असं म्हणता येईल का?
नाही, नक्कीच करेल, कारण जयेंद्रचा हाच एकच नाही तर वर्षभर त्याचे अनेक वेगवेगळे उपक्रम असतात आणि सातत्याने ऍक्टिव्ह असणारा हा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत अतिशय सकारात्मक विचार या आमच्या पक्षश्रेष्ठींच्या मनामध्ये आहे आणि त्याचा जरूर विचार होईल. आज खरं तर दत्त जयंती आहे. दत्त महाराजांना माझी प्रार्थना आहे की आपल्या सर्वांच्या, आपल्यालाही तसंच वाटत असेल अशी मला आशा वाटते, आपल्या सर्वांच्या मनोकामना दत्त महाराज पूर्ण करत आणि दत्त जयंतीच्या आपल्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा देतो.
कोण मंडळी येत असतात?
दत्तजयंतीचा जर बोलला म्हणजे हा खिडूकपाडा गावात मोठा उत्सव, म्हणजे तो एक पूर्ण खिडूकपाडा गावाचा तो एक बोलतात ना ते मोठा लोकांच्या गावामध्ये म्हणजे बोलला जातं का त्याचा उत्सवच आहे आमच्या गावामध्ये. असा सर्व म्हणजे भाविक आमचे ग्रामस्थ मंडळ सर्व लोक म्हणजे आता बघा तुम्ही मान्यवर माझ्या बाजूला आहे, म्हणजे आम्ही कधी भेटत नाही पण दत्तजयंतीला आम्ही 100% भेटतो. हे आमचं असं आहे. आणि आमचं दिवसभरात बोललं तर हरिपाठ कीर्तन, एक दिवस अगोदर कीर्तन झाला आणि आता भजन मंडळीचं भजन चालू आहे, या हरिपाठ चालू आहे आणि मग आरोग्य शिबिरचा कार्यक्रम चालू आहे, संध्याकाळी नाटक होणार आहे आणि मोठ्या शेटच्या वाढदिवसानिमित्ताने तो कार्यक्रम असो दरवर्ष साला वर्षभरभर ते कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामध्ये पण एक मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही. म्हणजे दिवसभर कार्यक्रम चालूच आहे. आपला दत्तजयंती उत्सव म्हणजे असा आहे, प्रत्येक आपल्या या परिसरामध्ये प्रत्येक म्हणजे लोकांच्या मनामध्ये आहे काय आपल्याला खिडूकपाडा गावात दत्तजयंतीला जायचं आहे आणि ती लोक आम्हाला पूर्ण गाववाल्यांना आम्हाला आशीर्वाद द्यायला येतात आणि तो आशीर्वाद घेऊन जातात.